अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पहिला श्रावण सोमवार. पहिला श्रावण सोमवार शिवमूठ कोणती आहे, व्रत कसे करावे, पूजा कशी करावी आणि त्याचबरोबर उपवास आपण सोडताना कोणती वस्तू खाऊन श्रावण सोमवारमधला उपवास सोडायचा असतो, हे सगळे माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रावण मासमध्ये हा धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. ह्या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. भगवान शिवाला समर्पित असल्याने ह्या काळात आपण शिवभक्ती, शिवशंकराची पूजा, व्रत या काळामध्ये आपण करत असतो. व्रत, पूजापाठ भगवान शिव ह्या महिन्यामध्ये लवकर स्वीकारतात आणि ते आपल्या भक्तांना मनोकामना पूर्ण करत असतात अशी देखील मान्यता आहे. अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावण महिन्यामध्ये व्रत, शिवांची पूजा, रुद्राभिषेक, त्याचबरोबर ह्या काळामध्ये शिवलीलामृताचे पारायण, मंत्र जप ह्या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये केले जातात. म्हणून भगवान शिव ह्या लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. म्हणून आपण ह्या महिन्यामध्ये भगवान शंकराची जास्तीत जास्त पूजा करायची असते. श्रावण मास सुरू होतो, अमावस्या चोवीस तारखेला आहे. पंचवीस तारखेपासून श्रावण मास सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण मास राहणार आहे. आणि ह्या का ह्या काळामध्ये सोमवार व्रत हे चार सोमवार व्रत येत आहेत आणि चार सोमवार व्रतांचे अनग अलग अलग महत्त्व आहे. शिवमूठ अलग अलग असते आणि ह्या सोमवारी भगवान शंकराचे व्रत करून आपल्याला आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी ह्या महिन्यामध्ये व्रत करत असतात. आणि पहिला श्रावण सोमवार आहे अठ्ठावीस जुलैला, दुसरा श्रावण सोमवार आहे चार ऑगस्टला, तिसरा श्रावण सोमवार आहे अकरा ऑगस्ट, चौथा श्रावण सोमवार आहे अठरा ऑगस्ट. तर ह्या ह्या महिन्यामध्ये चार सो सोमवार येत आहेत. ह्या महिन्यामध्ये भगवान शिवाच्या आराधनेला अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. शिवभक्ती करायची असेल तर ह्या महिन्यापासूनच शिवांची पूजा नक्की करायची असते. भगवान भगवान महादेवाला, भगवान शंकर महादेवाला प्रसन्न करण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी ह्या महिन्यातून जी काही सेवा करतो ते भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होत असतात. तर हे व्रत कसे करावे? सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ पांढरे कपडे घालून आपल्या घरातील देवपूजा करून घेऊन भगवान शंकराची पूजा करायची असते. ह्यावेळी शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करायचा असते. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवपिंडीवर अभिषेक करून शिव शिवलिंगाला भस्म लावायचा आहे आणि हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. मग भस्म लावून पिंडीला धूपदीप ओवाळून अगरबत्ती लावून फुले अर्पण करून मग नंतर पूजा करून आरती करून घ्यायची आहे. भगवान भगवंताला गोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि एखादी जवळच्या मंदिरात जाऊन पूजा करून घ्यायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकराला नमस्कार करून नैवेद्य दाखवून भगवंताला बेलपत्र अर्पण करून उपवास सोडायचा असतो. मग आपण उपवास सोडत असताना आपण सुरुवात आपण एक बेल घेऊन यायचं असतं महादेवाच्या मंदिरातून किंवा आपल्या घरच्या देवघरातून बेल खाऊनच मग आपण उपवास सोडायचा असतो. मग आपल्याला आज ह्या महिन्यामध्ये पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे शिवमूठ आहे. तर सुरुवातीला शिवमूठ म्हणजे तांदळाची शिवमूठ आहे. शिवमूठ आपल्याला तांदूळच अर्पण करायचं आहे. आपण घरामध्ये घरच्या पिंडीवर पण अर्पण करू शकता आणि आपण मंदिरामध्ये गेलं तर मंदिरामध्ये जाऊनसुद्धा शिवमूठ अर्पण करून यायची आहे. शिवमूठ अर्पण करणे हे खूप महत्त्वाचं आहे. कोणी लग्न झाल्यानंतर पाच वर्ष असं शिवमूठ व्रत करत असतात, पण हे पाच वर्ष न करता उद्यापन न करता जर सार कंटिन्यू हा व्रत ठेवले तर आपल्याला जिंदगीभर व आपलं आयुष्यभर आपण ह्या व्रत आपण करू शकतो. असं काय उद्यापन करायची गरज नाही. भगवान शंकराची पूजा आपल्याकडनं घडते. तर शिवमूठ पहिला सोमवार असल्यामुळे शिवमूठ तांदळाची शिवमूठ आहे आणि तांदूळसुद्धा अख्खे अखंड तांदूळ हवे आहेत, तुटलेले फुटलेले नको. जर आपल्याकडे तुटलेले फुटले असेल तर ते आधीच आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि अख्खे तांदूळ आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर शिवलीलामृताचं पूर्ण ग्रंथाचं पारायण करू शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही शिवलीलामृतामधला अकरावा अध्यायाचं अकरावा अध्याय वाचन करू शकता. अकरावा अध्याय जरी तुम्ही मनाभावाने वाचला तरी आपल्याला पूर्ण शिवलीलामृत वाचण्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शिवमहिम स्तोत्र ह्याचंसुद्धा आपण पाठन करू शकता. बारा ज्योतिर्लिंगाचं पाठन करू शकता. त्याचबरोबर आपल्याला रुद्रपाठ करू शकता. त्याचबरोबर आपल्याला शिवकवच वाचन करू शकता. म्हणजे जे काही तुम्हाला शिवस्तोत्र, शिवस्तुती, रुद्राष्टकम, शिवचालिसा, जेवढे काही तुम्हाला मंत्र स्तोत्र येतील ते स्तोत्र मंत्र ह्या दिवशी आपल्याला करायचे आहे. दर हा श्रावण मास हा भगवान शंकराला समर्पित असल्यामुळे दररोज केलं तरी पण चालेल. पण काही कारणाने जर आपल्याला दररोज करणं शक्य नसेल तर सोमवारी तर आवर्जून ह्या सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर भगवान शंकराचा आवडता मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय हा मंत्र अखंड आपल्याला जप करत राहायचा आहे. घरामध्ये करा, तो मंदिरात करा, तुम्ही काम करत करा, वेळ नसेल तर तुम्ही जे काही तुम्हाला कर्म आहे ते करतसुद्धा तुम्ही हिंडत फिरतसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. मग आपल्याला बसून नामस्मरण करणं शक्य नसेल, होतच नाही आहे, कारण आपण संसारिक माणसं असल्यामुळे आपल्याला स्मरण आपलं आपलं मन आणि चित्त एकाग्र करून आपण हा स्मरण करत राहायचं आहे आणि भगवान शंकराचं स्मरण करून मन मंत्र जप करत असं राहायचं आहे. असं नाही की देवासमोर बसूनच मंत्र जप केले तर देव लवकर प्रसन्न होतं असं नाही. भाव आपला हवा आहे, आपला विश्वास किती हवा आहे, आपण किती भावनेनं करतो हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपली भावना चांगली असेल, आपले भाव चांगले असतील, आपले कर्म चांगले असतील तर आपण एकदा तरी मनाभावाने हाक मारली तरी भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या हाकेला धावून येत असतात. म्हणून आपलं भावना एवढंच महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला शिवलीला अमृतांचं पारायणसुद्धा करू शकता. दोन दोन अध्याय दररोज वाचूनसुद्धा आपण पारायण सात दिवसाचं पारायण करू शकता. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही करू शकता. म्हणजे सोमवारपासनं चालू करा किंवा जेव्हा वेळ भेट भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथाचे एकदा तरी पारायण आवर्जून करावं. शिवलीला ग्रंथ पारायण करणे हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. आणि अकरावा अध्याय तर आपल्याला वाचायचंच आहे. जरी तुम्ही करत नसाल तर अकरा अध्याय दररोज वाचा, म्हणजे पूर्ण तुम्हाला ग्रंथ वाचण्याचं पुण्य प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपल्याला पहिला श्रावण सोमवार साजरे करायचा आहे आणि उपवास आपल्याला बेल खाऊनच सोडायचा आहे. आणि उपवास म्हणजे आपल्याला दिवसभर फक्त स भगर खायचं नाही, साबुदाणा खिचडी वगैरे थोडी बहुत नाही खाल्ली तर चालेल, जर शक्य नसेल तर फळं खावं आणि साबुदाणा खिचडी शक्यतो टाळावं. खूपच तुमच्या प्रकृती तुमच्या शरीराला सहन होत नसेल, थोडी बहुत खाल्ली तरी पण चालेल. फळ खाऊन केलेलं खूप अतिउत्तम व्रत असतं. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब.